कराडच्या आज ही दुसरी कोपरा सभा आहे आणि आताच आपल्याला उमेदवारांनी चार शब्द सांगितलेले आहेत, त्यांना का मतदान आपण करावं याची विनंती त्यांनी केलेली आहे. ही एक ऐतिहासिक निवडणूक आहे, खूप गाजलेली निवडणूक आहे. खूप वेळपर्यंत उमेदवार निश्चिती होत नव्हती, चलबिचल मनात होती. शेवटी पंधरा तारखेला आम्ही सर्वांनी शशिकांतजींचा अर्ज भरला. शशिकांतजी हे जावली खोऱ्यातील डोंगरी भागातील एक व्यक्तिमत्व आहे. कामगार चळवळीत, माथाडी कामगारांच्या चळवळीमध्ये त्यांनी काम केलं आणि शेवटी नेतृत्व त्यांनी मिळवलं. आज माथाडी कामगारांच्या महाराष्ट्राच्या चळवळीत ते अग्रणी नेते आहेत. ते आमदार झाले. माझ्या मंत्रिमंडळामध्ये जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी काम केले. त्यांची धडाडी मी जवळून पाहिलेली आहे. आज आपल्याला असा काम करणारा, लोकांना रात्रंदिवस भेटणारा असा खासदार पाहिजे. आपले प्रश्न असतील ते दिल्ली दरबारी मांडता आले पाहिजेत, महाराष्ट्रात मांडता आले पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा खासदार आपल्याला दिवस रात्र कधीही पाठ फिरवणार नाही. कुठं आता दुसरीकडे काय चाललंय आपल्याला माहिती, मी काही बोलणार नाही. तुम्ही तीन वेळेला विरोधी पक्षाच्या उमेदवाराला खासदार म्हणून संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून संधी दिली, आम्ही त्यांना निवडून दिलं. पण अचानक निवडून आल्यानंतर एकदम अचानक राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर पुन्हा पोट निवडणूक लढवली, तेव्हा मात्र कराडच्या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या जनतेनं त्यांचा नव्वद हजार मतांनी पराभव केला. आता त्यावेळेला तर दोन पक्ष होते, आता तीन पक्ष आहेत. शिवसेना बाळ ठाकरे, शिवसेना उद्धव ठाकरे गट देखील आपल्या बरोबर आहे. मग दोन पक्षांनी नव्वद हजाराने पाडलं तर तीन पक्ष कितीने पाडतील याचा हिशेब तुम्ही केला पाहिजे. त्यामुळं निवडणुकीमध्ये विजय कोणाचा होणार आहे यात काही शंका नाही, पण ही निवडणूक ही प्रबोधनाची संधी असते. आणि एक आहे की आज उमेदवार जरी आपल्याला वाटले की आम्हाला कधी भेटला नाही, आम्ही काही मतं देणार नाही वगैरे तुमची धारणा असेल, तर उमेदवाराच्या मागं खूप मोठी ताकद आहे. ते चार आमदार आहेत, एक पालकमंत्री आहेत, संबंध महाराष्ट्र राज्य सरकार, त्याची थोडंसं वर्णन जयंतराव पाटलांनी आपल्या भाषणात सुरुवातीला केलं की कसं राज्य चाललंय आणि ते खालपर्यंत तो भ्रष्टाचार कसा उकाळलाय. इतकी वाईट परिस्थिती महाराष्ट्रात कधीही नव्हती आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला सगळंच उलटून पाडायचं. आज या आपल्याला सगळंच उलटून पाडायचं. आज या निवडणुकीमध्ये चार पाच महत्वाचे मुद्दे आहेत.
बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, सगळं काय महाग झालं की मोदींना अर्थव्यवस्थेचं संचालन करता आलं नाही. देश चालवण्याकरता त्यांना भरमसाठ कर्ज काढावं लागलं. पंचावन्न लाख कोटी कर्ज होतं जेव्हा मोदी आले, ते आता एकशे ऐंशी लाख कोटीपर्यंत कर्ज गेले. कर्ज काढून बी देश चालत नाही, म्हणून मग भरमसाठ कर लावले, डिझेल पेट्रोल गॅसवर कर लावले, महागाई वाढवली, जीएसटी लावलं. आणि आज या करामुळे जी महागाई वाढलेली आहे, अगदी कमरतोड महागाई ज्याला म्हणतात ती महागाई वाढलेली आहे, ती मोदींना अर्थव्यवस्था संचालन करता आलं नाही म्हणून. शेतकऱ्यांच्यावर तर मोदी सूड घेतात. तीन शेती कायदे मोदींनी केले आणि शेतकऱ्यांना त्यांना ते माघार घ्यायला लावले, भाग पाडलं, त्यांचं अक्षरशः नाक मातीत घासलं. मोदींचा अपमान झाला, त्या अपमानाच्या बदल्यामुळं शेतकऱ्यांच्यावर सूड घ्यायचं चाललं. जरा शेतकऱ्याच्या मालाला दर यायला लागला की लगेच निर्यात बंदी, बाहेरून माल आणून पोचायचा, दर पाडायचे. म्हणून ही निवडणूक आता शेतकऱ्यांनी आणि बेरोजगार युवकांनी हातात घेतलेली. पुढचा मुद्दा जयवंतरांनी मागे सांगितलं, प्रचंड मोठा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. महाराष्ट्रात आर्थिक भ्रष्टाचार तर बोकाळलेला आहे. निवडणूक रोख्याच्या माध्यमातून जगातला सर्वात मोठा स्कॅम मोदी सरकारनं आपल्या देशात केलेला आहे. कोट्यावधी रुपयाच्या देणग्या निवडणूक रोख्याच्या माध्यमातून घ्यायची, मग कॉन्ट्रॅक्ट द्यायची, आधी कोणावर तरी रेट टाकायची, छापा टाकायचा, धाड टाकायची, आणि मग ती केस बंद करायला पुन्हा पैसे घ्यायचे निवडणूक रोख्यातून. हा सगळा प्रकार सर्वोच्च न्यायालयाने उघडकीस आणलेला आहे. कुणी कुणी भाजपला किती किती देणगी दिली ते सगळं कळलेलं आहे. आज मोदी रोजगार देऊ शकत नाही, काय सांगतात मोदी? जुगार खेळा. जुगारावरची बंदी उठवली, जुगारी कंपन्याकडनं सोळाशे कोटी रुपये देणगी घ्यायची. आता पोरांना सांगताय की नोकरी नसेल तर जुगार खेळा. जुगार खेळताना एक टीव्हीवर जाहिरात येते, जुगार जरा सांभाळून खेळा नाही तर सवय लागेल, व्यसन लागेल. एका मग आता तुम्ही दारूचं, अफूचं, सिगरेटचं सगळ्याचे जाहिरात सुरू करायचं. खाली लिहा की जर अफू जास्त जर खाल्ली तर तुम्हाला व्यसन लागेल. हे काय सरकार चाललंय? म्हणून पालकांना मला विनंती करायची, जे सरकार तुम्हाला नोकऱ्या देऊ शकत नाही आणि जुगार खेळा म्हणून सांगते, त्या सरकारला एक क्षणभर तरी सत्तेत राहायचा अधिकार आहे. आणि मग हे सगळं असताना सगळ्यात शेवटचा महत्वाचा मुद्दा, आज आपण बाबांच्या पायथ्याखाली इथं सभा घेतलेली आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी राज्यघटना दिलेली आहे त्याचा फक्त फायदा आंबेडकरी जनतेला झालाय, दलित ओबीसीना झालाय, समाजाला, बहुजन समाजात देखील दलित शोषित समाजाबरोबर आरक्षण दिलं. काय झालं असतं जर संविधान नसतं आलं तर?
तीच पुन्हा वर्णव्यवस्थेवर आधारित समाज व्यवस्था. ही समाज व्यवस्था पुन्हा आणायचा दुष्ट प्रयत्न चाललेला आहे. म्हणून ती समाज व्यवस्था येऊ नये आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान वाचवण्याकरता ही लढाई आहे. आज कोणी वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने माणसं उभी करते. माझा साधा सवाल की जर एखाद्या मतदारसंघामध्ये वंचितचा उमेदवार उभा असला आणि तुमच्या मतानं जर तो निवडून येणार असेल तर त्याला अवश्य मत. दोन हजार एकोणीस मध्ये वंचित आणि एम I एमच्या आघाडीमध्ये फक्त सात टक्के मते पडली. आता एम I am नाहीये, म्हणजे आता तीन एक टक्क्यापर्यंत राहिली. पण सगळी आंबेडकरी जनतेला कळलेलं आहे की आज आपण जर विरोधी पक्षाच्या मतामध्ये फूट पाडायला मतदान केलं तर त्याला थेट फायदा मोदींना मिळाला. दोन हजार एकोणीसला वंचितच्या उमेदवारीमुळे भाजपचे नऊ अतिरिक्त खासदार निवडून आले. आमचे नऊ आमदार उमेदवार पडले, सुशीलकुमार शिंदे पडले, अशोक चव्हाण पडले. आणि मताचं विभाजन करून फायदा कोणाला मिळतो? म्हणून आज इथं जरी कोणी नसलं तरी तुम्ही कुठे तुमचे मित्र असतील, नातेवाईक असेल तर सांगा की या वेळेला मोदींचा पराभव करणं गरजेचं आहे. या वेळेला संविधान वाचवलं पाहिजे. तीनशे सत्तर तुम्हाला खासदार का पाहिजे? तर तुम्हाला दोन तृतीयांश बहुमत पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलं होतं की संविधान हे काही दगडावर कोरलेलं अक्षर नाही आहे. कालानुसार कालानुसार आपल्याला त्यामध्ये बदल करावा लागेल. बदल करायची प्रक्रिया देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेली आहे. बदल करता येतो, पण संविधानामध्ये बदल करण्याकरता लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस खासदारापैकी दोन तृतीयांश खासदार लागतात. म्हणजे दोनशे साठ पासष्टच्या म्हणजे दोन तीनशे सत्तर तीनशे सत्तर लागतात. म्हणून तीनशे सत्तर पाहिजे. आणि त्याचे खासदार मगाशी उमेदवार बोलल्याप्रमाणे खासदार बोलतात की आम्हाला दोन तृतीयांश बहुमत मिळाले की आम्ही ही संविधान बदलणार आहे. बदलणार नाही, मोडून काढणार आहे. सुरुवात झालेली आहे. आजच देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे. निवडणूक आयोगाची निवड प्रक्रिया तरी सगळी मोडून टाकली. निवडणूक आयोग आपल्याला न्याय देत नाही. त्या निवडणुका ते पक्षपाती होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिले होतं की या देशामध्ये एक निवडणूक आयोग असेल, तो निवडणूक आयोग या देशातल्या निवडणुका फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्याची त्याची जबाबदारी असेल. आणि तिथं जे पक्षपाती माणसं निवडून गेली तर अशी व्यवस्था असताना यावर्षी मोदींनी तो कायदा बदलला आणि स्वतः निवडणूक आयुक्त नेमण्याचा अधिकार आपल्या हातात घेतला. तर मोदींनी निवडलेले निवडणूक आयोग काही आपल्याला न्याय देणार आहेत का? मोदी वाटेल ते बोलतोय. आज कोल्हापूरला बोलले की तुम्ही वारसा कर लावणार आहे. कुठे आमच्या जाहीरनाम्यामध्ये इतका चांगला जाहीरनामा आमचा काँग्रेस आहे.